संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला आहे आणि त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे आता अडचणीत येणार का असाही प्रश्न पडताना दिसत आहे. कारण वाल्मिक कराड यांचं धनंजय मुंडे यांच्याशी कनेक्शन हे उघड आहे. त्यामुळे धनंजय मुंडे राजीनामा देणार का आणि अजित पवार राजीनामा घेणार का या चर्चांना उधाण आले. त्यामुळे पाहूया ते याच चर्चेतल्या विषयावर सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात विषय चर्चेतला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यापासून राज्यातील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी विरोधकांनी मागणी लावून धरली आहे. अशातच आतापर्यंत धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या अजित पवार यांनी मात्र आता एक मोठं विधान केलं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे मंत्रिमंडळात राहणार की जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. अजित पवार यांनी आज माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांना पत्रकारांकडून प्रश्न विचारण्यात आला की नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे राजीनामा देणार का? यावर बोलताना अजित पवार म्हणाले, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीने दोषींवर कारवाई करत आहेत असं विधान अजित पवार यांनी केलं. ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हापासून आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की कोणाचीही हयगय न करता जे दोषी असतील, जे संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई करायची. एक आहे की महिना होऊन गेला, संतोष देशमुखांचा भाऊ, पत्नी, मुलं हे चिंतेत आहेत की पुढे काही होतंय की नाही. वास्तविक पोलीस यंत्रणा काम करत आहे, C I D, S I T काम करत आहे. न्यायालयीन चौकशीबाबत देखील मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आहे. जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात थारा द्यायचा नाही, कारण निर्घृण हत्या आहे. हे महाराष्ट्रात कोणीच खपवून घेणार नाही. चौकशीत ज्यांच्याबाबत धागेदोरे सापडतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ही घटना अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आहे. बीडमध्ये अतिशय चांगले एस पी पाठवले आहेत, त्यांना कोणताही राजकीय हस्तक्षेप न होऊ देता कायदा सुव्यवस्था राखण्यास सांगण्यात आलं आहे, असं अजित पवार यावेळी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधीही माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून कधीही जातीपातीचा, नात्यागोत्याचा विचार केलेला नाही. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, सुव्यवस्था व कायदा चांगली राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतात, लोकांशी कसे संबंध ठेवतात याचं पण भान आपल्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. चुकीचे माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे, असंही अजितदादा म्हणाले. पण यावरून तरी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत अजितदादा स्पष्टपणे बोलले नसले तरी आजपर्यंतची परळीमधील धनंजय मुंडे यांची राजकीय धुरा ही वाल्मिक कराड सांभाळत आलेत असं अनेकदा आपण पाहिलं आहे.
त्यानंतर पंकजा मुंडे यांचं एका कार्यक्रमादरम्यानचं स्टेटमेंट ही सोशल मीडियावर व्हायरल झालंय की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. त्यामुळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा संबंध स्पष्ट होतो. त्यामुळेच विरोधक टीका करत आहेत की वाल्मिक कराड यांच्या सगळ्या कृत्यांना धनंजय मुंडे यांची साथ आहे. त्यामुळे चौकशी दरम्यान जर काही असे धागेदोरे सापडले तर नक्कीच धनंजय मुंडे यांच्यावर कार्यवाही होणार, पण सध्या तरी यावर पडदा टाकलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांचा वाल्मिक कराडशी संतोष देशमुख हत्येप्रकरणी काही धागेदोरे असतील का आणि मग कोका कोर्टात वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा सिद्ध होईल का, की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.